शहाण्णवला अमरावती जिल्ह्यातील छोट्याशा गावामध्ये शिरसगाव कसबा इथे राहणारे मनोहररावजी सुने यांनी त्या पत्रकार संघासाठी जिल्हा पत्रकार संघ म्हणून स्थापन करण्याचा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवला होता. त्यामध्ये सहकारी असणारे इथे जमलेले माझ्या समोर बसलेले सगळे ज्येष्ठ आमचे केंद्रीय पदका-, पदाधिकारी यांनी जिल्ह्यामध्ये पत्रकार संघाची घोडदौड चालू केली. आज त्याला तीस वर्ष झाले आहेत. या तीस वर्षामध्ये जिल्ह्याचा पत्रकार संघ विविध ठिकाणी जिल्ह्यांमधील छत्तीस जिल्ह्यांमध्ये पोहोचत असताना अदर राज्यांमध्ये पाच सात ठिकाणी पोहोचलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील, मध्य प्रदेशातील, मराठवाड्यातील, विदर्भातील सह मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, त्यासोबतच छत्तीसगड आणि बिहार, पश्चिम बंगाललाही हा पत्रकार संघाचं काम चालू झालेलं आहे. पत्रकार संघ चालू केला त्यावेळेला सुरुवातीला हा छोटासा जिल्हा पत्रकार संघ होता. मग नंतर त्याची दुरुस्ती करून त्याला अखिल भारतीय नाव दिल्यामुळे पत्रकार संघाचं ध्येय आणि धोरण अटक ते कटक, चांदा ते बांधापर्यंत हा पत्रकार संघ पोचावा. ग्रामीण भागातील हा पत्रकार संघ आहे. ग्रामीण एवढ्यासाठी नाव आहे की कुठल्याही मेट्रो सिटीमधील तुम्ही बातम्या किंवा बाकीच्या वृत्तपत्राला येणाऱ्या रोजचे वृत्त पाहिले तर ग्रामीण भाषेतील ग्रामीण बातमीशिवाय त्या वृत्तपत्राला तुम्हाला पर्याय नाही. म्हणून ग्रामीण लोकातील त्या पत्रकाराला, तळागाळातील पत्रकाराला न्याय देण्यासाठी एकोणीसशे शहाण्णवला स्थापना झाल्यानंतर या पत्रकार संघाने पहिल्यांदा उद्दिष्ट ठेवलं की ग्रामीण भागातीलच पत्रकारांना सर्वायला सोबत सहमत घेऊन पण ग्रामीण भागातील पत्रकारांना कार्यकारिण्यांमध्ये स्थान देऊन त्यांना त्यांचा मान आणि त्यांना त्यांचे कामं व त्यांना पत्रकारिता क्षेत्रामधील आपलं असलेलं उल्लेखनीय कार्य करण्याची संधी द्यावी ही या पत्रकार संघाने नेहमी ध्येय आणि धोरण ठेवलं आहे. आज आपण तुम्ही पाहतोय वृत्तपत्राचे मोठमोठाले मालक, संपादक यांनी ग्रामीण भागातील पत्रकारांना ज्या वेळेला सहकार्य कमी जास्त करण्याचा वेळ आणली होती त्यावेळेला अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाने नेहमीच लढा दिलेला आहे. मधात आर एन I कडून कित्येक पत्रकार यांच्या पेपर बंद करण्यासाठी आवाज त्या विरोधात उठवला असेल तर तो ग्रामीण पत्रकार संघाने. त्यासोबतच अधिस्वीकृतीमधील जाचक अटी कमी कराव्या, पत्रकारांना विविध वेगवेगळ्या कल्याण मंडळांवरती पत्रकार कल्याण मंडळ जे आहेत त्याच्यावरती त्यांचं लवकरात लवकर मंडळ स्थापन करून तिथे सभासद घेण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी नेहमीच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ लढत आला आहे. आज अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे हे तेरावे अधिवेशन आहे.
पत्रकार संघाची घोडदौड जरी चालू विदर्भातील झाली तरी बोलायच्या भाषेमध्ये पूर्व आणि पश्चिम या हिशोबाने पूर्वेकडे कामच नव्हतं आजपर्यंत पाहिजे त्या प्रमाणात. तिराणिक सारखे आम्हाला ताडोबाचा एक इथला इथला असलेला एक वाघ मिळाला, त्याच्या माध्यमातून काम आम्ही चालू केलं. आज पूर्वेमध्ये पण भरपूर काम चालू झालेलं आहे. गडचिरोली, आलापल्ली, तुमसर सगळ्या भागामध्ये आज काम आहे भंडाऱ्यामध्ये. पण या पत्रकार संघाच्या रखरख्या उन्हामध्ये चौवेचाळीस पंचेचाळीसच्या डिग्रीमध्ये मे महिन्यामध्ये हे अधिवेशन कसं घ्यायचं हा प्रश्न आम्ही ज्या वेळेला दीड महिन्या पहिले इथे येऊन गेलो, ही जागा पाहून गेलो, भेटून गेलो, हे ऐतिहासिक स्थळ आहे. लोकांना काहीतरी इथून बाबाजी आमटेंच्या, विकास आमटेंच्या परिसराला भेट देता येईल. त्याचप्रमाणे आपल्याला असलेल्या बापूंच्या कुटीला तिथे म्हणजे सेवाग्रामला भेट देता येईल. महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील पत्रकार येतील, त्यांनाही माहिती झाली पाहिजे. म्हणून आमचा जास्तीचा आग्रह हा याच वेळेला होता. पत्रकार संघाला वेगवेगळे ठरलेले कार्यक्रम असल्यामुळे तीन आणि चार हे सुटेबल तारीख मिळाली. रखरखत डोळ्यासमोर ऊन होतं, पण वरुण राजानेही इतर मान्यवरांपेक्षा आमच्यावरती म्हणजे जास्तीची मेहरबानी केली आणि कालच्या आणि परवाच्या आजच्या याच्यामध्ये तिन्ही दिवसात वातावरण चौवेचाळीस आहे की एखादचा तिकडे झालेल्यामध्ये चोवीस झालं की बेचाळीस झालं काही माहिती पडलं नाही. पत्रकारांची गैरसोय झाली नाही. आपण पाहतोय अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ कार्य करत असताना आपल्या जिल्ह्याचे वन व अर्थमंत्री आताचे विद्यमान आमदार सुधीर भाऊ ये सुधीर, नमस्कार सुधीर भाऊ, बोला.
नमस्कार, वंदे मातरम. मी आमदार सुधीर मुनगंटीवार या राज्यस्तरीय पत्रकार संमेलनाला मी सर्वप्रथम शुभकामना देतो. या राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोकशाहीची सेवा करणारे, आपल्या लेखणीतून दीनदुर्बलाचा आवाज बनून त्यांचा आवाज बुलंद करणारे सर्व पत्रकार आज या चंद्रपूरच्या वाघाच्या भूमीत आले आहेत. त्यांचं मी या वाघाच्या भूमीमध्ये स्वागत करतो. ही भूमी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची, ही भूमी स्वर्गीय वासा कन्नमवारांची, या देशाला भारत जोडोचा मंत्र देणाऱ्या, सेवेची साधना देणाऱ्या स्वर्गीय बाबा आमटेंची ही भूमी या ठिकाणी नेहमीच स्वातंत्र्याच्या क्रांतीमध्ये अग्रेसर राहिली आहे. या भूमीमध्ये आपण सर्व पत्रकार बांधव आले. या पत्रकार बंधू भगिनींच्या या संमेलनामध्ये योग्य पद्धतीची चर्चा होईल, संवाद होईल, या माध्यमातून चिंतन होईल व या संमेलनाच्या माध्यमातून हा चंद्रपूर जिल्ह्यातील संमेलन या नागाच नागभूमीतल्या भद्रावतीतलं संमेलन. खर तर भद्रावती हे तीन धर्माचं तीर्थक्षेत्र आहे. हा संगम आहे तीन धर्मांचा. या ठिकाणी श्री रवींद्र तिरानिक व त्यांच्या सहकार्यांनी ज्या पद्धतीचं आयोजन केलं तिथं प्रत्यक्ष भेट घ्यावी ही मनात इच्छा होती, पण मी आपल्यामध्ये मुंबईमधल्या एका अनिवार्य कार्यक्रमामुळे पोहोचू शकलो नाही. पण मी आपल्याला विश्वास देतो की पत्रकार बंधू भगिनी जे चिंतन करतील, जे ठराव करतील, जे प्रस्ताव मांडतील, जे मंथन करतील, त्या पाठीमागे निश्चितपणे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी मी पूर्ण शक्तीने उभा राहील, हा विश्वास मी या निमित्ताने देतो. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकशाहीला सुदृढ आणि मजबूत करण्यासाठी आपण सर्वजण कार्यरत आहात. पण अनेकदा पत्रकार बांधवांची आर्थिक अवस्था, आर्थिक अडचणी, परिवाराचं पालन पोषण करताना अनेक अनेक अडचणी येतात. आणि या दृष्टीने मी अर्थमंत्री असताना काही निधी पत्रकार संघटनेंना उपलब्ध करून दिला होता. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, चंद्रपूर शहरामध्ये उत्तम पत्रकार भवन असेल, मूलमध्ये पत्रकार भवन असेल, पोंभुर्ण्यामध्ये पत्रकार भवन असेल, पत्रकार एकत्र यावे, चर्चा व्हावी, संवाद व्हावा, या दृष्टीने मी नेहमीच पुढाकार घेतला आहे. आपल्याला आज मी आश्वस्त करतो की महाराष्ट्राच्या पत्रकार बंधूंचं स्वागत करत असताना त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकारांचा प्रतिनिधी आमदार म्हणून मी पूर्ण शक्तीने मदत करेल, हा विश्वास देतो. खूप खूप धन्यवाद.